नमस्कार, SpardhaManchच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी डॉक्टर वर्षा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण मराठीचा पहिला धडा किंवा पहिला पाठ असं म्हणू, ज्याला भाषा व लिपी या आपल्याला बघायचं आहे. बघा, महत्त्वाचं म्हणजे भाषा ही कोणत्या आणि किती गटामध्ये विभागली गेली आहे. मित्रांनो, आपल्याला फक्त याच्यावर एवढाच प्रश्न विचारला जातो. आपल्याला प्रश्नांवरच फोकस करायचा आहे की काय प्रश्न तुम्हाला विचारले जातील, कारण वाचायला तुम्ही पण वाचणार, पण इथे प्रश्न कसा आणि त्याचे ऑप्शन काय असले पाहिजे, उत्तर काय असले पाहिजे ऑप्शनवरून, हे आपल्याला महत्त्वाचं आहे. भाषा ही प्रामुख्याने किती गटात विभागली गेली आहे असा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. तर भारतामध्ये जर विचार केला तर भारतातल्या भाषा ह्या प्रामुख्याने दोन मुख्य भागांमध्ये विभागल्या गेल्या आहेत. पहिलं म्हणजे इंडो आर्य भाषा गट किंवाच त्यांना काय म्हणतो आपण इंडो युरोपियन गट. दुसरं आहे ते द्रविडियन भाषा गट. द्रविडियन भाषा गट म्हणजे साऊथ इंडिया म्हणजे दक्षिण भारतातील ज्या भाषा आहेत त्या तुमच्या द्रविडियन भाषा गटामध्ये येतात. आणि ज्या मध्य आणि उत्तर भारत जो आहे तो तुमचा इंडो आर्य गटामध्ये येतो. भारतातील 74% भूभागावर ही भाषा बोलली जाते, इंडो आर्य भाषा किंवा इंडो युरोपियन भाषा बोलली जाते. आणि द्रविडियन भाषा हा पार्ट जर विचार केला तर तुमचा दक्षिण भारतात भूभाग हा 24% अराउंड तुमचा कव्हर होतो, जो द्रविडियन भाषा गटात येतो. ठीक आहे, याच्यावर एवढाच प्रश्न तुम्हाला विचारले जातील. तर भाषा कोणत्या कोणत्या आहेत ह्याच्यावर जर विचारलं, बघा इंडो आर्य गटामधील भाषा कोणत्या आहेत, खालीलपैकी कोणत्या भाषा ह्या इंडो आर्य गटातील आहेत किंवा कोणता गट हा इंडो आर्य गट नाही. मग पहिलं कोणता गट इंडो आर्य गट आहे, मराठी, हिंदी, संस्कृत एखादा असा ऑप्शन असेल, नंतर हिंदी, संस्कृत, पाली असा दुसरा ऑप्शन असू शकतो, किंवा पाली, गुजराती, बंगाली असा तिसरा, आणि चौथ्यामध्ये एखादा वेगळाच ऑप्शन देतील. तर मराठी, हिंदी, संस्कृत, पाली, गुजराती, बंगाली ह्या तुमच्या इंडो आर्य गटातील भाषा आहेत. तर लक्षात असू द्या, ज्या आपल्याला कठीण वाटतात बोलायला, समजायला सुद्धा, इवन काय बोलतात ते कळत नाही असं जेव्हा वाटतं, म्हणजे तमिळ, तेलुगू, मल्याळम, कानडी ह्या दक्षिण भारतातील चार भाषा ह्या तुमच्या द्रविडियन भाषा गटात येतात. आणि हे याच्यातलं ऑप्शन यामध्ये टाकलं जाऊ शकतं, इंडो आर्यमध्ये टाकलं जाऊ शकतं. तो तुम्हाला जसं विचारलं जाऊ शकतात की खालीलपैकी कोणती भाषा ही इंडो आर्य गटातील नाही, ओके, आणि कुठली भाषा ही द्रविडियन गटातील आहे आणि कुठली भाषा ही इंडो आर्यन गटातील आहे, हा एक प्रश्न तुम्हाला याच्यावरती हमखास विचारला जाऊ शकतो.
आपल्याला आता नेक्स्ट बघा, भारतातील एकूण किती भाषा आहेत. आता याची मोजणी किंवा संख्या आपण एक्झॅक्ट नाही सांगू शकत, म्हणून 1652 जवळपास म्हटले, जवळपास 1652 भाषा ह्या भारतात बोलल्या जातात आणि त्या कशा आहेत, मातृभाषा आहेत. मातृभाषा ह्या जवळपास 1652 आहेत. मराठी या भाषेविषयी जर विचार केला तर मराठीची जननी कोण आहे, म्हणजे मराठी कोणापासून निर्माण झाली आहे. नंतर सर्वात प्राचीन भाषा कोणत्या आहेत, तर त्या तुमच्या संस्कृत आणि तमिळ ह्या सर्वात प्राचीन किंवा जुन्या भाषा अशा मानल्या गेल्या आहेत. याच्यावर देखील प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो की सर्वात प्राचीन भाषा कोणत्या, तर संस्कृत आणि तमिळ ह्या दोन प्राचीन भाषा आहेत. भारतीय घटनेच्या कोणत्या कलमानुसार, हा प्रश्न सुद्धा विचारला गेला आहे बघा, की कलम कोणता आहे भारतीय राज्यघटनेच्या कलम कोणत्या कलमानुसार हिंदी आणि इंग्रजी या दोन भाषांना राजभाषेच्या किंवा संघराज्याच्या व्यवहारांच्या भाषा असं म्हटलं आहे. कोणत्या संघराज्याच्या व्यवहाराच्या भाषा कोणत्या, तर हिंदी आणि इंग्रजी. पण मग ह्या भाषा कोणत्या कलमानुसार तुम्हाला घटनेच्या संघराज्याच्या व्यवहाराच्या भाषा आहेत, तर कलम 343 नुसार ह्या संघराज्याच्या भाषा आहेत. आता देशात बोलल्या जाणाऱ्या किती प्रादेशिक भाषा आहेत, तर 22 भाषांना प्रादेशिक भाषांचा किंवा 22 प्रादेशिक भाषांना राजभाषेचा दर्जा हा देण्यात आला आहे. राजभाषा म्हणजे कोणत्या, ज्या व्यवहारासाठी त्या राज्यामध्ये वापरल्या जातात. हा आकडा आपल्याला विचारला जाऊ शकतो की एकूण किती भाषा या राजभाषेचा दर्जा मिळालेला आहे, तर 22 प्रादेशिक भाषांना राजभाषा असं म्हटलं गेलं आहे. तर त्या कोणत्या बघा, एकूण 22 म्हणतोय, तर त्यामध्ये बघा हा जो चार्ट दिसतोय यामध्ये हा जो चार्ट दिसतोय यामध्ये तुम्हाला कुठल्या राज्यामध्ये कोणती राजभाषा आहे वापरली जाते ही या ठिकाणी दिसेल बघा. जसं की आसाममध्ये आसामी, आसाममध्ये बोडोसुद्धा वापरली जाते, आसामी, बोडो, डोगरी, गुजराती, हिंदी, नंतर काश्मीरी, कोकणी, कन्नड, मैथिली, मल्याळम, मणिपुरी, मराठी, नेपाळी, ओरिया, पंजाबी, संस्कृत, सिंधी, संथाली, बरोबर, तमिळ, तेलुगू आणि उर्दू या एकूण 22 भाषा आहेत ज्यांना राजभाषेचा दर्जा मिळालेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भारताला कोणतीही राष्ट्रभाषा नाही किंवा भारतात कुठल्याच भाषेला राष्ट्रभाषेचा दर्जा देण्यात आलेला नाही. त्यामुळे हा भाग महत्त्वाचा आहे. जर वाक्य दिले म्हणजे असं लेंदी प्रश्न विचारला गेला आणि खाली वाक्य खालील विधानं सत्य की असत्य ते ओळखा. तर राष्ट्रभाषेचा दर्जा दिलेला आहे, दर्जा दिलेला नाही, हे तुम्हाला या ठिकाणी विचारलं जाऊ शकतो. तर राष्ट्रभाषेचा दर्जा दिलेला नाही, त्यामुळे कुठलीच भाषा ही राष्ट्रभाषा नाही. पण व्यवहाराची संघराज्याच्या भाषा कोणत्या आहेत? हिंदी आणि इंग्रजी. असं जर विचारलं तर त्या व्यवहारासाठी आपण वापरतो, पण राष्ट्रभाषा नाही. भाषेच्या व्याख्या विचारल्या गेल्या आहेत परीक्षेत आपल्याला. भाषा म्हणजे काय? डायरेक्टली एकतर विचार व्यक्त करण्याचे साधन, भाषा हे तुमचे विचार व्यक्त करण्याचे साधन असतं. विचार, कल्पना, अनुभव हे सुद्धा तुम्ही याच्यातून व्यक्त करता. विचार, कल्पना, अनुभव यांना व्यक्त करण्याचे साधन. कोणाला जोडणारा पूल? तर बोलणारा आणि ऐकणारा यांना जोडणारा पूल म्हणजे पण भाषा. अशा व्याख्या तुम्हाला डायरेक्टली विचारल्या जातात. भाषेला नदीच्या प्रवाहाची उपमा दिली आहे. भाषेला कशाची उपमा दिली आहे? नदीच्या प्रवाहाची उपमा भाषेला देण्यात आलेली आहे. ऐकणे, बोलणे, वाचणे ह्या भाषाचे कौशल्य आहेत किंवा भाषा शिक्षण या कौशल्यांवर अवलंबून असते. आता भाष हा संस्कृत धातू. भाषा या शब्दाची उत्पत्ती कशी झाली आहे? मूळतः बघा, मराठी व्याकरण बऱ्यापैकी आपण जर लक्षात घेतलं तर संस्कृत व्याकरण आणि मराठी व्याकरण ह्या दोघांमध्ये बऱ्याच गोष्टी तुम्हाला समान पाहायला मिळतील. आणि म्हणूनच भाषा हा मूळतः तुमचा शब्द जो आहे संस्कृतीतील भाष या धातूपासून घेतला आहे आणि भाष लिहिताना असंच लिहितात कारण हा धातू आहे. धातू आपण क्रियापदामध्ये बघणार आहोत. भाष या संस्कृत धातूपासून हा शब्द घेतला आहे आणि त्याचा अर्थ काय होतो? बोलणे किंवा बोलण्याचा व्यवहार करणे असा त्याचा अर्थ होतो. लिहिणे, लिहिणे हा जो त्याला आपण लिपी असं म्हणतो. लिहिणे म्हणजेच काय? लिपी. लिपी जी आपण वापरतो. आता ही लिपी बोलणं आणि लिहिणं ह्याचे भाग वेगळे, पण लिपी जी वापरतो त्या लिपीमुळेच लेखन शक्य झाले आहे आणि लेखनामुळेच आपल्याला ह्या गोष्टी संचित करता येत आहेत किंवा संचित करून ठेवता येतात. हा पण प्रश्न विचारलाय बघा की लिपीचा शोध लागल्यामुळे काय शक्य झाले आहे? लिपीचा शोध लागल्यामुळे लेखन शक्य झाले आहे. ठीक आहे. मराठी भाषेचा विकास कशातून झाला आहे? तर मराठी भाषेचा विकास संस्कृत आणि प्राकृत या भाषांमधून झाला आहे. किंवा या जरी मराठीचा विकास या दोन महत्त्वाच्या भाषेमधून झाला असला तरीसुद्धा बऱ्याच इतर भाषांचं सुद्धा योगदान तुम्हाला मराठीमध्ये विकसित व्हायला मिळेल. जसं की गुजराती, हिंदी, फारसी, अरबी, कानडी, इंग्रजी इत्यादी भाषा आहेत ज्यांचे शब्दसुद्धा आपल्याला शब्दसिद्धी या भागामध्ये लक्षात येतात की बऱ्याच परदेशीय, परभाषीय असे शब्द मराठीमध्ये आपण आज दैनंदिन जीवनात वापरतो. म्हणूनच मराठी भाषेचा विकास मूळतः दोन भाषा जसं की संस्कृत आणि प्राकृतमधून झाला आहे, पण इतरही भाषांचा त्याच्यामध्ये सहभाग आहे. भाषेचे मुख्यतः दोन प्रकार पडतात. बघा, भाषेचे मुख्यतः दोन प्रकार आणि भारतातील भाषा ह्या कोणत्या गटामध्ये विभागल्या गेल्या आहेत ह्या दोन गोष्टीमध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका. पहिला जो आहे तो गट होता की कोणत्या गटातील त्या भाषा आहेत. इंडो युरोपियन गट आणि द्रविडियन गट हे गट झाले, पण भाषेचे प्रकार किंवा भाषेचे मुख्य दोन प्रकार असं जेव्हा म्हणतो तेव्हा नैसर्गिक भाषा आणि कृत्रिम भाषा, म्हणजे जी नॅचरल, जसं आता मी तुमच्याशी बोलते आहे तर हे काय झालं, माझ्या बोलण्याला कुठेच एक पुरावा नाही आहे, मी बोलते ते शब्द हवेतच विरून जातात. पण कृत्रिम किंवा सांकेतिक ह्या ज्या भाषा आपण सांगतो तर ते ह्या भाषेला बोलण्यासोबतच तिथे काय असतो, पुरावा असतो. म्हणजे तुम्ही रेकॉर्डिंग कुठेतरी आता हे तुमच्याकडे रेकॉर्ड राहणार आहे मी बोललेल्या बाबी, तर ह्या सगळ्यात as a proof, as a पुरावा म्हणून ह्या ठिकाणी ह्याला कृत्रिम किंवा सांकेतिक भाषा असं आपण म्हणतो. म्हणजे दोन प्रकार कोणते झाले, एक तर स्वाभाविक जे नॅचरली निसर्गतः आपल्या तोंडून बाहेर पडलेले शब्द, प्राण्यांचे हावभाव, आवाज, किलबिल वगैरे जेवढं असतं ज्याला पुरावा नाही आहे ते तुमचे काय आहेत, स्वाभाविक आहेत. आणि कृत्रिममध्ये जसं की जेवढेही पुरावे आहेत, जसं की टंकलेखन आलं, लिखाण जेवढे आपण लिहितो, अक्षरे, चिन्हे, ताम्रपट, शिलालेख, ज्याही गोष्टींवर लिहिलं गेलं आहे. आता ताम्रपट आणि शिलालेख हे जे लेख आहे ते शिळेवर लिहिले आहेत किंवा पटावरती लिहिले आहेत, त्यामुळे त्या ठिकाणी त्याला पुरावा असल्याने कृत्रिम किंवा सांकेतिक भाषा आपण त्यांना म्हणायचे. गट आणि प्रकार हे लक्षात ठेवा. आता अभिजात भाषा, अभिजात भाषा ह्या भाषा कोणत्या आणि किती, हा प्रश्न तुम्हाला विचारला जातो की किती अभिजात भाषांना आतापर्यंत किती भाषांना अभिजात भाषेचा दर्जा हा मिळालेला आहे. तर एकूण किती आहेत तुमच्या, तमिळ, संस्कृत, कन्नड, तेलुगू, मल्याळम, उडिया एवढ्या 6 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. अद्याप मराठीला अभिजात भाषा म्हणून डिक्लेअर केलेलं नाही, फक्त कार्यवाही सुरू आहे. प्रश्न असा विचारला जाऊ शकतो की तमिळ, तेलुगू खालीलपैकी कुठल्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे, आणि आहे तर या 6 पैकी गट दिले जातील, जसं की तमिळ, संस्कृत, मल्याळम, ओडिया, कन्नड, मराठी असं दिलं जाईल. मराठीला अजून मिळालेलं नाही आहे म्हणून ते ऑप्शन तुमचं कॅन्सल होईल. ठीक आहे. आणि दिलेला नाही असं जर विचारलं तर मराठी हा ऑप्शन तुम्हाला कन्सिडर करावा लागेल. दोन्ही प्रकारे प्रश्न हे तुमचे तयार होऊ शकतात. आपण दोन्ही प्रकारे प्रश्नांना समोरे जायचे, पॉझिटिव्ह पण विचार करायचा आणि निगेटिव्ह पण विचार करायचा.
भाषा धातूचं सांगितलं मी तुम्हाला, भाषा हे संस्कृतमधील भाषा धातूपासून तयार झाला आहे. लिपी, तसेच लिपी हा शब्द लिंप यापासून तयार झाला आहे. लिंप, लिंप म्हणजे लिहिणे, लिंपणे, सारवणे. मराठीतून अजून तुम्हाला आपल्याला सांगता येईल सारवणे, लिहिणे, लिंपणे या शब्दावरून तो रूढ झाला आहे. जसं की खुणांनी लेखन करतो त्याला लिपी असे म्हणतात. म्हणजे ज्या चिन्हांनी किंवा खुणांनी आपण लिहितो त्याला काय म्हणतात? लिपी असे म्हणतात. आणखी एक हे शब्द जे आहे क्षर आणि अक्षर शब्दधनमध्ये विचारले जाऊ शकतात. क्षर म्हणजे नष्ट होणारे, म्हणजे जे संपणारे आहेत ते नष्ट होणारे क्षर, आणि क्षर न होणारे अक्षर. अक्षर काय असतात? नष्ट न होणारे. ठीक आहे. लिपीमध्ये आपल्याला लिपीमध्ये बघायचे बघा, चार प्रकारच्या लिपी आपण आत्तापर्यंत अभ्यासणार आहोत. आत्तापर्यंतच्या भागामध्ये चार लिपी या ठिकाणी दिलेल्या आहेत. पहिलं म्हणजे देवनागरी आणि बाळबोध. ही लिपी आपण मराठीमध्ये जे लिहिण्याचा प्रकार आहे डावीकडून उजवीकडे, म्हणजे जरी उजव्या हाताने लिहित असलो तरी डाव्या हाताकडून उजवीकडे जाताना जे लिहितो ती आपली देवनागरी लिपी. या लिपीलाच बाळबोध लिपी असं म्हटलं जातं. देवनागरीलाच काय म्हटलं जातं तर देवनागरीलाच बाळबोध लिपी असं म्हटलं जातं. या लिपीची आदर्शता किंवा ही लिपी किती आदर्श आहे हे जर सांगायचं झालं तर महत्त्वाचं म्हणजे मराठी लिपी किंवा देवनागरी लिपी, मराठी नाही म्हणता येणार पण मराठी भाषेची लिपी जी आहे देवनागरी लिपी, या लिपीला पुष्कळशी पूर्ण लिपी असं म्हटलं आहे. पुष्कळशी म्हणण्याचं कारण का आदर्श लिपी कोणाला म्हणतो की ज्या लिपीमध्ये प्रत्येक ध्वनी स्वतंत्र चिन्हाने म्हणजे स्वतंत्रपणे उच्चारला जातो किंवा स्वतंत्रपणे दाखवला जातो आणि प्रत्येक वर्णाला एकापेक्षा जास्त ध्वनी नाहीत, बरोबर. प्रत्येक चिन्हाला किंवा प्रत्येक वर्णाला एकापेक्षा जास्त ध्वनी नाही, अशा लिपीला आपण आदर्श लिपी म्हणतो. पण मराठीमधील जी देवनागरी लिपी आहे आपली त्याला पुष्कळशी पूर्ण ह्यासाठी म्हटलंय कारण ई आणि उ हे दोन स्वर जर सोडले तर बाकी इतर स्वरांना दीर्घ व लांबट उच्चाराची कुठल्या प्रकारची सोय नाही. आणि काही जे व्यंजनं आहेत जसं की च छ ज झ ही व्यंजनं आपली च छ ज या व्यंजनांना दोन प्रकारे उच्चारलं जाऊ शकतं, म्हणजे त्याला एकच उच्चार आहे का इथं म्हटलंय आपण एकापेक्षा जास्त ध्वनी नसतात. मग आता च छ ज ला आपल्या दोन ध्वनी आहेत, एक तर तुम्ही च च य प्रकारे य या प्रकारे पण उच्चारतो आपण आणि अयुक्त पण, जसं की चमचा आणि चहा, चमचा चहा, च आणि च ह्याच्यामध्ये फरक पडतो. म्हणून ही आपली लिपी जी आहे देवनागरी लिपी ही पुष्कळशी पूर्ण आहे पण आदर्श लिपी नाही. ठीक आहे.
परत देवनागरी लिपी खालीलपैकी आता लिपीवरती प्रश्न काय विचारला जातो, खालील विधाने देवनागरी लिपी संबंधात सत्य किंवा चुकीची किंवा अचूक विधाने ओळखा. तर उभ्या आडव्या तिरप्या गोलाकार रेषांनी ही लिपी लिहिली जाते. नो डाऊट उभ्या आडव्या तिरप्या गोलाकार रेषांनी आपली देवनागरी लिपी लिहिली जाते. डावीकडून उजवीकडे लिहिली जाते. देवनागरी लिपीतील अक्षरांवर कोणती रेषा देतात? शिरोरेषा, म्हणजे आडवी रेषा आपण जी लिहिताना देतो ना, हे असं अक्षरांच्या वरील, त्याला काय म्हणतात? शिरोरेषा. तर हे ॲज it is sentence असे आपल्याला विचारले जाऊ शकतात पेपरमध्ये. आणि खालील विधाने कोणत्या लिपीबाबत सत्य आहेत किंवा खालील विधाने लिपीबाबत काय खरे आहे हे विचारल्या जाईल. <coughs> दक्षिण भारतातील द्रविडियन गटातील कोणत्या दक्षिण भारतातील भाषा द्रविडियन गटातील आहेत त्यांना अभिजात भाषांचा दर्जा देण्यात आला आहे. तेच आता मी सांगितलं आपल्याला, मराठीला सुद्धा अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी खालीलपैकी कोणती समिती किंवा कोणाची समिती गठीत करण्यात आली होती? तर रंगनाथ पठारे यांची समिती गठीत करण्यात आली होती. त्यांनी अहवाल मांडला होता की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात यावा यासाठी. पुढे काही महत्त्वाच्या प्राचीन लिपी आहेत, याच्यावरती पण आपल्याला प्रश्न विचारला जातो. जसं की एकूण लिपी किती आहेत, तर मुख्यत्वे 4, जसं की ब्राह्मी लिपी, खरोष्टी लिपी, तिसरं म्हणजे देवनागरी लिपी आणि चौथी मोडी लिपी किंवा त्यालाच धाव लिपी म्हटलं जातं. याच्यामध्ये कोणाला काय म्हटलं जातं ह्याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. जसं की आपला ब्राह्मी लिपी आहे, ह्या लिपीला सर्वात प्राचीन लिपी म्हणजे साक्षात ब्रह्मदेवाने ती तयार केली आहे किंवा ब्रह्मदेवाच्या उगमापासून त्यांनी वापरली तेव्हापासून ती अस्तित्वात आहे म्हणून त्याला ब्राह्मी लिपी असं म्हटलं जातं. दुसरी जी आहे आपली खरोष्टी लिपी, या लिपीचा वापर कुशाण काळात केला गेला. कुशाण काळात भारतात या लिपीचा प्रामुख्याने वापर केला गेला आणि गांधारी या नावाने सुद्धा या लिपीला ओळखलं जातं. कोणत्या लिपीला गांधारी लिपी असं म्हटलं गेलं आहे, तर हा प्रश्न आपल्याला विचारला तर खरोष्टी लिपी ही गांधारी लिपी या नावाने सुद्धा ओळखली जाऊ शकते. खरोष्टी लिपीलाच कुशाण काळात वापरली गेलेली लिपी असं सुद्धा आपण म्हणू शकतो. किंवा बौद्ध धर्मात कोणत्या लिपीचा जास्त उल्लेख आढळतो असा जर प्रश्न विचारला तर खरोष्टी लिपीचा बौद्ध धर्मात जास्त उपयोग आढळतो किंवा लिपीचा प्रामुख्याने उल्लेख कोणत्या ग्रंथांमध्ये आढळतो तर बौद्ध धर्मांच्या ग्रंथांमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. देवनागरी लिपी या लिपीलाच काय म्हणतो? बाळबोध लिपी. ह्याच्यावर प्रश्न विचारला गेलाय. देवनागरी लिपीला काय म्हणतात? बाळबोध लिपी असं म्हटलं जातं. आर्यांची लिपी असं म्हटलं गेलंय कारण बघा, द्रविडियन गटातील लोक म्हणजे दक्षिण भारतातील वर्णाने थोडे कृष्णवर्णीय आहेत आणि उत्तर आणि मध्य भारत जर विचारात घेतला तर दक्षिण भारताच्या तुलनेत या दोन भागाला म्हणजे मध्य आणि उत्तर भारतामध्ये गोऱ्या वर्णांची व्यक्ती तुम्हाला पाहायला मिळतील आणि गोरे वर्ण असल्यामुळे देव असं ते मानत होते स्वतःला आणि देव हे नगरात राहत अशी एक भावना होती की देव नगरात राहत, म्हणून या लिपीला देवनागरी लिपी किंवा देवांची लिपी म्हणजेच आर्यांची असं मानलं गेलं आहे. आणि हिलाच काय म्हणतो आपण? बाळबोध लिपी. आणि चौथी म्हणजे मोडी लिपी. बघा, आज आपण जी मराठीची देवनागरी वापरतो तीच पूर्वी म्हणजे काही मध्यंतरीच्या काळात आपल्याला काही ग्रंथ असे पाहायला मिळते जे मुरड घालून त्याच्यावरती लिहिलं गेलंय, किंवा मग जसं आपण इंग्रजीमध्ये कर्सिव्ह हा शब्द, कर्सिव्ह रायटिंग असं असं कसं करतो, तसं <coughs> मोडी लिपीसुद्धा मुरड घालून लिहिली जायची. मराठी देवनागरी लिपी काही काळ मुरड घालून लिहिण्याची पद्धत होती, काही काळ म्हटलंय, नंतर ती परत देवनागरीच वापरतो आपण. मुरड घालून लिहिण्याची पद्धत होती, हिलाच मोडी लिपी किंवा धाव लिपी असं देखील म्हटलं जातं. धाव लिपी कोणाला म्हटलं जातं? तर मोडी लिपीला धाव लिपी असं म्हटलं जातं. ह्या चार प्रकारच्या लिपी आहेत, याच्यावरती एवढे प्रश्न आपल्याला विचारले जातात. आता महत्त्वाचा प्रश्न आहे, याच्यावर जोड्या लावा, बऱ्याच एक्झाममध्ये विचारलाय, आपल्यालाही विचारण्याची शक्यता आहे की खालीलपैकी, कारण हा ग्रंथसंपदेचा पण पार्ट आहे, कोणत्या ग्रंथ कोणी लिहिलाय आणि कोणाला काय म्हटलं जातं मराठी भाषेसंदर्भात, हा खूप बेसिक आहे, तर ह्याच्यावरती 100% प्रश्न विचारला जाऊ शकतो, चान्सेस आहेत. आधुनिक मराठी व्याकरणातील पुस्तके, पहिलं म्हणजे बघा सर्वात जुनं पहिलं पुस्तक कोणतं आहे तर 1805 मध्ये विल्यम कॅरी, बघा ते महाराष्ट्रीयन नाही आहेत, मराठी भाषेचं सुद्धा पुस्तक कोणी काढलं तर इंग्रजांनी पहिलं पुस्तक काढलं, ही बाब लक्षात ठेवा. सगळ्या गोष्टी आपल्याला त्यांचीच देण आहे सुरुवात. तर विल्यम कॅरी यांनी 1805 मध्ये कुठलं पुस्तक लिहिलं? The grammar of Maratha language. ह्या पुस्तकाचं नाव देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की पहिलं आलंय ते इंग्रजीतून आलं आणि त्याचं नाव सुद्धा इंग्रजीतून होतं की the grammar of Maratha language. The grammar of Maratha language कोणी दिलं? विल्यम कॅरी 1805 मध्ये. दुसरं पुस्तक जे आहे दादोबा पांडुरंग तर्खडकर, मराठी माणसाने नंतर काढलं 1836 मध्ये. महाराष्ट्र भाषेचे व्याकरण <clears throat> कोणतं पुस्तक आहे? महाराष्ट्र भाषेचे व्याकरण 1836, जोड्या लावामध्ये विचारल्या जाते. गंगाधर शास्त्री फडके यांनी 1836 मध्ये, सेम इयर आहे बघा, दोघांचे सारखेच इयर आहे. का असं झालं असेल? कारण त्यांच्या वेळेला मोबाईल फोन, व्हॉट्सअप वगैरे तर नव्हते, त्याच्यामुळे कदाचित त्यांना माहिती नाही पडलं की अरे आम्ही एकच टायटलचे पुस्तकं दोघंही एकाच वर्षी लिहित आहोत आणि सेम टायटल आहे बघा महाराष्ट्र भाषेचे व्याकरण. महाराष्ट्र भाषेचे व्याकरण कोणी कोणी लिहिले तर तुमचं गंगाधर शास्त्री फडके आणि बघा दादोबा पांडुरंग तर्खडकर. इयर पण आपल्या दोघांचे सेम आहेत आणि टायटल सुद्धा पुस्तकाचं सेम आहे, हे लक्षात ठेवायचे. नंतर आहे मोरो केशव दामले. मोरो केशव दामले यांनी 1911 मध्ये शास्त्रीय मराठी व्याकरण, कोणतं शास्त्रीय, तर पहिलं शास्त्रीय मराठी व्याकरण कोणी लिहिलं? दामले यांनी लिहिलं, हे लक्षात ठेवायचे. शास्त्रीय होते मोरो केशव दामले, शास्त्रीय मराठी व्याकरण लिहिलं. ओके. मराठी भाषेचे पाणिनी असं कोणाला म्हटलं जातं? मराठी भाषेचे पाणिनी दादोबा पांडुरंग तर्खडकर. हा प्रश्न कॉमन झाला आहे विचारण्यात. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मराठी भाषेचे पाणिनी असं म्हटलं जातं. मराठी भाषेचे शिवाजी कोणाला म्हटलं जातं? विष्णुशास्त्री चिपळूणकर यांना मराठी भाषेचे शिवाजी असं म्हटलं जातं. आणि जॉन्सन्स कोणाला म्हटलं जातं? तर मराठी भाषेचे जॉन्सन्स हे कोण आहेत? कृष्णशास्त्री चिपळूणकर. बघा, आपल्याला आद्य ग्रंथसंपदा यावर देखील प्रश्न विचारले जातात की कोणता ग्रंथ कोणी लिहिला आहे आणि आद्य ग्रंथ कोणता. तसेच एक महत्त्वाची बाब म्हणजे मराठी भाषेचा जो दिवस म्हणजे जागतिक मराठी भाषा दिन. जागतिक मराठी भाषा दिन कधी साजरा केला जातो? तर 27 फेब्रुवारी हा दिवस जागतिक मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. का साजरा केला जातो? कारण विवा शिरवाडकर हे जे आहेत, म्हणजे यांना आपण काय म्हणतो? कुसुमाग्रज. विवा शिरवाडकर, कुसुमाग्रज अर्थातच कोण? विवा शिरवाडकर, शिरवाडकर, विवा शिरवाडकर यांचा जन्मदिवस हा 27 फेब्रुवारी, 27 फेब्रुवारी जागतिक मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. जागतिक मराठी भाषा दिन कधी साजरा केला जातो हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर 27 फेब्रुवारी ही डेट लक्षात ठेवा. कोणाच्या प्रित्यर्थ म्हणजेच यांच्या विवा शिरवाडकर अर्थात कुसुमाग्रज यांच्या जन्मदिवसाच्या यांच्या निमित्त साजरा केला जातो. आता बघा, आद्य ग्रंथसंपदा कोणी लिहिली आहे आणि त्याचे नाव काय? तर मुकुंदराज यांनी विवेकसिंधू हा ग्रंथ लिहिला आहे. ज्ञानेश्वरांनी सांगण्याची गरज नाही, भावार्थ दीपिका आणि ज्ञानेश्वरी लिहिलेली आहे, ह्याच्यावर देखील प्रश्न विचारला गेला आहे. म्हाइंभट यांनी लीळाचरित्र हा ग्रंथ लिहिला आहे. मराठी भाषेतील आद्य गद्य ग्रंथ, आद्य हा ॲज it is शब्द लक्षात ठेवा, आद्य गद्य ग्रंथ मराठीतील पहिला कोणता आहे तर लीळाचरित्र आहे, विवेक सिंधू नाही. लीळाचरित्र हा आद्य गद्य ग्रंथ आहे, तो कोणी लिहिलाय? माईन भटांनी लिहिलाय. केशवदेव व्यास यांनी दृष्टांतपाठ, व्यासपीठ असं तुम्ही लक्षात ठेवू शकतात. व्यासपीठ या शब्दावरून पीठच्या ऐवजी पाठ करा, व्यासपीठ. दृष्टांतपाठ कोणी लिहिलाय? व्यास. म्हणजे कोण? केशवदेव व्यास यांनी दृष्टांतपाठ हा ग्रंथ लिहिला. भीष्माचार्य यांनी पंचवार्तिक, चार्य पंचांचं चार्य, भीष्माचार्यांचं पंचवार्तिक. ठीक आहे, तर एवढे तुम्हाला विचारल्या जातील. आद्य ग्रंथसंपदा विचारल्या जाईल, पुस्तकं, त्यांची नावं आणि महत्त्वाचं म्हणजे 27 फेब्रुवारी हा खोडाप्रत्यर्थ साजरा केला जातो आणि जागतिक मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. हे खूप महत्त्वाचं आहे, हा कारण बेसिक प्रश्न आहे. दिन कधी असतो तर हा तुमचा GK मध्ये पण कव्हर होतो आणि मराठी व्याकरणामध्ये सुद्धा कव्हर होतो. ओके, बेस्ट लक, धन्यवाद.